पाणी बचतीसाठी सुहास निम्हण यांनी जलसंवर्धन प्रकल्प हाती घेतला असून त्याचं उद्घाटन मनसे आमदार मंगेश सांगळे यांच्या हस्ते करण्यात आले. पाणी ही काळाची गरज आहे. पाण्याची आवश्यकता लक्षात घेऊन सुहास निम्हण यांनी पावसाचे पाणी साठवून त्याचा पुढे भविष्यात उपयोग व्हावा यासाठी जलसंवर्धन प्रकल्पाची सुरुवात केली आहे. प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक बंगल्यात हे जलसंवर्धन व्हावं, जेणेकरून भविष्यात पाणी टंचाई थोडी का असेना कमी व्हावी, हा या मागचा उद्दिष्ट असल्याचं सुहास निम्हण यांनी सांगितलं.
पाणी बचतीसाठी प्रत्येक प्रकारचे उपक्रम असे सांगण्यात येतात, पण त्यासाठी पुढाकार कोणी घेत नाही आणि हाच पुढाकार मनसेचे सुहास निम्हण कोथरूड मतदारसंघाचे उपाध्यक्ष यांनी घेतलेला आहे.
पावसाचं पाणी टेरेसवरती येऊन नंतर नदीला वाहून जातं, तर ते जमिनीत मुरवलं रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या माध्यमातून, तर त्याचा उद्या आपला जमिनीतनं ते पाणी परत बोरने किंवा कशा काढून उपयोगी येतं. म्हणून त्यासाठी मी जलसंवर्धन रेन वॉटर हार्वेस्टिंग ह्या माध्यमातून सोसायट्यांना आव्हान केलं होतं की बाबा तुम्ही आमच्याकडे नावं नोंदवा, आम्ही तुम्हाला रेन वॉटर हार्वेस्टिंग करून देऊ. तर 2000 रुपये प्रत्येक सोसायटीला आम्ही अनुदान देतोय. तर 270 सोसायट्यांना जवळजवळ आम्ही ते रेन वॉटर हार्वेस्टिंग हा प्रकल्प केला आहे. त्याच्या आधी मी जवळजवळ वर्षभर 1.5-2 वर्ष टँकरनं पाणी सोसायट्यांना पुरवत होतो. तर आम्ही ठरवलं की बाबा टँकरमुक्त सोसायटी कशी करायची. टँकरमुक्त सोसायटी करायची म्हणलं तर पावसाचं पाणी टेरेसवर जे पडतंय ते रेन वॉटर हार्वेस्टिंगद्वारे जमिनीत मुरवलं तर ते कोणत्या तरी बोरला किंवा आसपासच्या सोसायटीच्या बोरला ते मिळतं. म्हणून अशा पद्धतीने आम्ही ते राबवला प्रकल्प. 208 सुस रोड, पाषाण सुतारवाडी, सोमेश्वरवाडी, कोथरूड भागात आम्ही हे प्रकल्प राबवलेत. जवळजवळ 37 कोटी लिटर पाणी आम्ही या माध्यमातून वाचवलंय. महाराष्ट्रात त्या मानानं भरपूर पाऊस पडतो, पण त्याचं नियोजनबद्ध जमिनीच्या पोटात ते पाणी मुरवलं जात नाही. तर रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या माध्यमातून ते मुरवावं असं माझं एक मत आहे बाबा, की सगळ्यांनी ते रेन वॉटर हार्वेस्टिंग करावं.
असा जर प्रत्येकाने पुढाकार घेतला आणि वाहून जाणारं पाणी हे अशा पद्धतीने जर साठवण्याचा प्रयत्न केला तर जेणेकरून पुढे भविष्यकाळात जे पाण्याची टंचाई आहे ती थोड्या प्रमाणात का असेना कमी होईल, यात तीळ मात्र शंका नाही. Prasad Daide, Next Generation News, Pune.